नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या श्रावण सुरू झाला आहे. श्रावणात दर मंगळवारी मंगळागौरीचे खेळ खेळले जातात. आज आपण या व्हिडिओमध्ये मंगळागौरीचे खेळ बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसंच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता आपण मंगळागौरीचे खेळ खेळणाऱ्या त्यांच्याशी थोडं बोलू आणि मग मंगळागौरीचे खेळ बघू.
नमस्कार, मी वृषाली जोशी, पुण्यामधून आहे मी. अं, mangalagaur करण्याचा माझा उद्देश मुख्य म्हणजे आजकालच्या ज- जगामध्ये मुली आय टीमध्ये नोकरी करत असतात आणि त्यांना आपल्या नम जुन्या परंपरा, आपल्या सगळ्या स- खेळांची माहिती हे व्हावं, ही एक सगळ्यात माझी महत्वाची इच्छा होती. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुलींना संसाराची थोडीशी गोडी लागावी, त्याच्या खेळामधनं कसं नवीन नवीन काय काय हे मिळतात, अं, प्रयोग मिळतात किंवा त्याच्यामधून किती व्यायाम होतो. हसत खेळत सुद्धा खेळामधून खूप व्यायाम होत असतो. तर हा व्यायाम सुद्धा इतका छान असतो आणि आपल्या शरीराला, मनाला, त्याच्यामुळे मनही आपलं प्रसन्न होतं. चार माणसं आपल्याकडे येतात, आपण छान छान साड्या नेसून नटून थटून इतकं छान एन्जॉय करतो. आयुष्यामध्ये हेही क्षण मुलींनी जोपासायला पाहिजेत असं मला वाटतं आणि म्हणून मी ह्या मंगळागौरीचं प्रयोजन केलं. दुसरी गोष्ट म्हणजे मंगळागौरीच्या या ग्रुपला मी बोलवलं म्हणजे बारा वर्षापूर्वी माझ्या मुलीची जेव्हा mangalagaur केली होती मी, तेव्हा हाच ग्रुप अतिशय उत्साहाने आला होता आणि बारा वर्षानंतर मला पुन्हा त्यांचीच आठवण आली आणि अनायसे त्यांच्याकडे मा- माझा नम-, माझा त्या-, माझ्याकडे त्यांचा नंबर होता ऍक्च्युली, आणि त्या नंबरच्या अनुषंगाने त्याही आल्या आणि खूप सुंदर त्यांनी हा कार्यक्रम आमच्या पुढे सादर केला. त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद ताई. अ, नमस्कार, मी नेहा कुलकर्णी. गेली वीस वर्ष दिशा दिशा सखी मंडळ हा ग्रुप मी चालवते आहे आणि दरवेळेस अ, पाच पाच सहा सहा वर्ष झाली की मुली बदलल्या जातात. पण अ, मंगळागौरीचे खेळ हे पूर्वीच्या काळी खूप मोठ्या प्रमाणात खेळले जायचे. लहान वयामध्ये मुलींची लग्न व्हायची, त्याच्यामुळे या खेळामधून ते आपल्या भावना व्यक्त करायच्या. पण आता काळ बदलल्यामुळे मुली नोकऱ्या व्यवसायासाठी बाहेर पडल्या आहेत, त्यांनाही असं काही खेळता यावं, आपल्या जुन्या परंपरा माहिती याव्यात म्हणून आम्ही हा स- आमचा ग्रुप मोठ्या प्रमाणावर चालू केलाय. आणि पारंपरिकता आणि आधुनिकता या दोन्हीचा संगम करून आम्ही गाणी म्हणतो. अगदी पूर्वीचीच गाणी घेतो असं नाही, त्याच्यामध्ये नवीन काय काय खेळ पण आम्ही घेतलेले आहेत आणि अतिशय छान मला ग्रुप मिळतं. आणि जोशी त्यांच्यासारख्या बऱ्याच बायका आम्हाला छान प्रोत्साहन देतात आणि त्या टाळ्या वाजवल्या आणि त्या सगळ्या ऐकल्या की आम्हाला इतका उत्साह येतो. दोन दोन महिने मुली प्रॅक्टिस करतात आणि जिम वगैरे म्हणूनच पूर्वीच्या काळी नव्हत्या, कारण असे जे खेळ चालू खेळल्यामुळे जिमची काही गरजच लागत नाही आणि हे सगळ्या मुलींना कळावं म्हणून मुद्दाम आम्ही हा ग्रुप केलेला आहे. धन्यवाद. माझा मोबाईल नंबर आहे double nine six zero six seven double one double four. Neha Kulkarni. धन्यवाद.
श्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लावा करी वनमाळी, वनमाळी, उठी लावा करी वनमाळी, उदया चळी मित्र आला, घनश्याम सुंदरा. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. दान पावलं आता दान पावलं, दान पावलं आता दान पावलं. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. आता पाहूयात मंगळागौरीची आरती. आमच्या ह्या सगळ्या सख्या मंगळागौरीची आरती करतायत, बघूयात. तारी सियाम्हा कनक गौरी, जय जय मंगळा गौरी. तारी सियाम्हा कनक गौरी, जय जय मंगळा गौरी. मंगलमय हा मंगळवार, चंदनी चौरंग हळदीचे मखर, सुमने पत्री लेऊन पार, येईल आंबेची स्वारी. नटुनी थटुनी जमल्या सगळ्या या नारी, जय जय मंगळा गौरी, जय जय मंगळा गौरी. झाडा अंगण रांगोळी काढा, हाती घ्या ग सराटा, फुगडीतच या आपण दोघी घालूया ग सराटा, घालूया ग सराटा. आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या जोडीच्या, वेण्या घालू फुलांच्या बाई फुलांच्या.
छान सोडू नका.
खूप छान. चहा बाई चहा, गवती चहा, सासू सुनेची फुगडी पहा, पहात पहा बाजूला व्हा, फुगडी खेळायला जागा द्या, जागा द्या, जागा द्या. अरंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी खेळते चंद्राची कोर, चंद्राची कोर.
छान घालते फुगडी.
ती चहा, नवरा बायकोंची फुगडी पहा, पहात पहा बाजूला व्हा, फुगडी खेळायला जागा द्या, जागा द्या. ऐस पैस पसरलंय केळीचं पान, केळीचं पान, संघटन फुगडी दिसते किती छान, दिसते किती छान.
एका हाताची फुगडी. एक दोन तीन. एका हाताची फुगडी मामा देतो लुगडी, मामा माझा गोरा मामी माझी काळी, शेवंतीची जाळी जाळी लाग खिडक्या, आम्ही लेकी लाडक्या, मामी गेली दळायला मुली आल्या खेळायला, मुली आल्या खेळायला. दंड फुगडी दंडाची बाई दंडाची, हातात वाकी सोन्याची बाई सोन्याची, दंड फुगडी दंडाची बाई दंडाची, हातात वाकी सोन्याची बाई सोन्याची, सखी माझी प्रेमाची बाई प्रेमाची. पाहुयात कांडण फुगडी.
अगं आता घरचे तांदूळ आलेत ना, मग ते सडून त्याचा भात करायचा आहे म्हणून सडायला.
हा, म्हणजे जावई येणार की काय?
हा, मग जावयाला ताज्या ताज्या तांदळाचा भात घालायचा आहे. बघूया बघ.
लाडका जावई असतो ना सगळ्यांचा. बघूयात. एक दोन तीन. सडू बाई सडू, तांदूळ सडू, तुझ्या माझ्या घरचे तांदूळ सडू, तांदूळ आमचे वासाचे, जावई आमचे जेवायचे. सडू बाई सडू, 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 सडू बाई सडू. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम.
कांदा मस्त.
एक सुंदर माझं जात ग फिरत या सुरेख ग, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
कोणी अवतरले सुंदर फुलराणीचे विलास काढून सोनेरी म्हणाले, आले माझ्या.
हम्म. फुल पाखरू झालो रे मी, फुल पाखरू झालो, फुला फुलांचे रंग घेऊन बागेमध्ये आलो, फुल पाखरू झालो रे मी, फुल पाखरू झालो.
अरे वा वा वा.
हम्म
काय मैत्रिणींनो, अशा या छोट्या छोट्या खेळातूनच सगळ्या लहान मुलींना संसार कसा करावा याचे धडे मिळत असावे.
हम्म.
बघा ना, एकमेकींचा तोल सावरत कसा आपण फुगडी घालायची हे या खेळातून आपल्याला दिसेल. पाहूया अडवळ गुण पडवळ गुण.
एक दोन तीन. आडवळ घुम पडवळ घुम, आडवळ घुम बाई पडवळ घुम, आडवळ घुम पडवळ घुम, आडवळ घुम बाई पडवळ घुम, आडवळ घुम पडवळ घुम, आडवळ घुम बाई पडवळ घुम.
सव्वा फुगडी.
खणखण कुदळी मणमण माती, देऊळ खचलं चांदण्या रात्री, चांदण्या रात्रीचे माणिक मोती, घाल घाल गौराई आपल्या माथी, घाल घाल गौराई आपल्या माथी.
हात धरायचे ऐवजी लाटणं धरायची.
हम्म हा. खारबाई खार लोणच्याचा कार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार नाजूक नार. खारबाई खार लोणच्याचा खार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार नाजूक नार.
हा हा वा वा वा. विठ्ठल फुगडी.
चला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी. चल ग सखे चल ग सखे पंढरीला तू ध्यानी जरा ठेव हो, तू ध्यानी जरा ठेव, जिथे भाव तिथे देव.
जय हरी विठ्ठल,
चल भेटू विठ्ठल रखुमाईला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी.
जय हरी विठ्ठल,
चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
जय हरी विठ्ठल,
विठ्ठल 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 विठ्ठल. पाहूयात आमची कमळ फुगडी. ए आणि शेजारी असे कमळ पण किती छान दाखवलेत ना.
छान उभं राहिलं.
हा बघूयात कमळ फुगडी. एक एक दोन तीन. बशी बाई बशी काचेची बशी, कमळाची फुगडी आमची दिसते कशी. फुलात फुल कमळाचं बाई कमळाचं, श्री विष्णू वाहायचं बाई वाहायचं.
बस फुगडीतले तीन वेगवेगळे प्रकार.
आणि म्हणून तर मला वाटते ना पूर्वी जिम नव्हतं.
हो ना, आता हा कोपऱ्या कोपऱ्यावर जिम दिसतं, पण पूर्वी असे खेळ खेळायच्या मुली दर एक दोन महिन्यांनी आपले सण आले की त्याच्यावर खेळ खेळायचे, त्याच्यामुळे जिम लागायची नाही.
हम्म हम्म
पण आता सगळ्यांना जिमला जायला लागतं.
<laughs> पाहूया. एक दोन तीन. वडी बाई वडी खोबऱ्याची वडी, अर्चना घालते बस फुगडी बस फुगडी. आता दुसरी फुगडी पहा बर का. खेळू बाई खेळू बस फुगडी खेळू, पाच खडे मांडू, एक खडा उचलला गंगेला जाऊन मिळाला, गंगेला आला लोंढा भिजला माझा गोंडा भिजला माझा गोंडा. तिसरी फुगडी पहा. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली ग बाई बाई सुपारी फुटली, नवरी नटली ग बाई बाई सुपारी फुटली. दोन तीन. सरसर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो, या या गुलाला चलाया लाल, आमच्या वेण्या झाल्या लाल, एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, घडव घडव रे सोना डोलारा रे खिडक्या आम्ही लेकी लाडक्या, सरसर गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो, सरसर गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो, सरसर गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो. गाडी चालली घुंगराची, वाट बाई डोंगरी घाटाची. गाडी चालली घुंगराची, वाट बाई डोंगरी घाटाची. पहिल्यांदा गाडीत बसले मी आज, पहिल्यांदा गाडीत बसले मी आज. कोकणात आहे ग माहेर खास, कोकणात आहे ग माहेर खास. वाट बाई वळणाची, गाडी खिल्लाऱ्या बैलांची, आहा गाडी खिल्लाऱ्या बैलांची.
बघूया ये गौरी ये.
ये गौरी ये माझ्या घरी ये, ये गौरी ये माझ्या घरी ये. आलीस तर ये लवकर ये, हळद घे कुंकू घे. ये गौरी ये, ये गौरी ये, ये गौरी ये, ये गौरी ये.
अहो हा खेळ बघायला आमची बदकाची पिल्लं पण आली आहेत बरं का.
हा
बघूया बरं ते बदकाची पिल्लं कुठे जात आहेत ते. आले खरं आम्ही फिरायला जातो सांगायला, घरी असं सांगून आले की आम्ही खेळ बघायला जातो, पण जातात कुठे दुसरीकडे.
हा
बघूया बरं कुठे कुठे जात आहेत ते.
हे बसायला अवघड आहे बर का. हा बघा कसं बसताय. एक दोन तीन. बदका बदका नाच रे, तुझी पिल्ल चार रे. एक गेलं शाळेला, एक गेलं मॉलला, एक आलं खेळायला. बदका बदका नाच रे, तुझी पिल्ल चार रे, बदका बदका नाच रे.
दोन प्रकारचे गोफ आम्ही दाखवणार आहे. गोफ आता सगळ्यांना माहिती आहे, मंगळागौरीच्या खेळातला अगदी आवडीचा खेळ आहे.
हम्म
हा पारंपरिक एक गोफ दाखवणार आहे, एक नात्या नात्यांचा गोफ दाखवणार आहे.
हम्म
बघूया आधी आपण पारंपरिक गोफ.
गो फिरू बाई गो फिरू, अर्ध्या रात्री गो फिरू, गरग्या गरे पोटाला बरे, ना खाईल त्याची म्हातारी मरे. मेली तर मेली, कटकट गेली, उद्या मरायची ती आजच मेली. गो फिरू बाई गो फिरू, अर्ध्या रात्री गो फिरू, गरग्या गरे पोटाला बरे, ना खाईल त्याची म्हातारी मरे. मेली तर मेली, कटकट गेली, उद्या मरायची ती आज मेली. गो फिरू बाई गो फिरू, अर्ध्या रात्री गो फिरू, गरग्या गरे पोटाला बरे, ना खाईल त्याची म्हातारी मरे. मेली तर मेली, कटकट गेली, आळूच्या पानात बांधून नेली, आळूच्या पानात बांधून नेली.
आता नात्या नात्यांचा गोफ बघूया.
सख्यांनो, नाती किती महत्वाची असतात ना. मग ती नणंद भावजे असेल, सासू सून असेल, मैत्रिणी मैत्रिणी असेल, यांचं नातं खूप नाजूक असतं आणि हे प्रत्येकाने जपायचं असतं. आणि असं सुंदर नात्यांनी हा सगळा असा आयुष्यामध्ये एक गोफ आपण विणत असतो. तर पाहूयात आपण हा गोफ.
एक झालाय, दोन, तीन. गो फिणू बाई गो फिणू, आजच्या दिवशी गो फिणू, नात्या नात्यांचा गो फिणू, नंदा भावजया सासू सुना सारे मिळून गो फिणू, जावा जावांची जमली गट्टी, मत्सराला मिळाली सुट्टी, संस्कृती आपली जपूया, देश आपला वाचवूया, गो फिणू बाई गो फिणू, आजच्या दिवशी गो फिणू. आता हा गो परत उलट सोडवला पण जातो बर का. बघा हा, एक दोन, गो फिणू बाई गो फिणू, आजच्या दिवशी गो फिणू, नात्या नात्यांचा गो फिणू, नणंद भावजया सासू सुना सारे मिळून गो फिणू, जावा जावांची जमली गट्टी, मत्सराला मिळाली सुट्टी, संस्कृती आपली जपूया, देश आपला वाचवूया, गो फिणू बाई गो फिणू, आजच्या दिवशी गो फिणू, गो फिणू बाई गो फिणू, आजच्या दिवशी गो फिणू, गो फिणू बाई गो फिणू, आजच्या दिवशी गो फिणू. भारत माता की जय. अडवलं आला होता ई कचरा त्याने ग बाई अडवलं, खडकावरच झुळझुळ पाणी कोणी ग बाई अडवलं, आला होता कोरडा कचरा त्याने ग बाई अडवलं, खडकावरच झुळझुळ पाणी कोणी ग बाई अडवलं, आल्या होत्या प्लास्टिक पिशव्या त्याने ग बाई अडवलं, खडकावरच झुळझुळ पाणी कोणी ग बाई अडवलं, आला होता ओला कचरा त्याने ग बाई अडवलं, खडकावरच झुळझुळ पाणी कोणी ग बाई सोडवलं, आले होते स्वच्छता प्रेमी, आले होते स्वच्छता प्रेमी, त्यांनी ग बाई सोडवलं, त्यांनी ग बाई सोडवलं, त्यांनी ग बाई सोडवलं. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे, नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे, नाविका रे. आता नीट लक्ष द्या हा, आमच्या सखीच्या हिंगण बेटावर आपण आलेलो आहोत.
त्यामुळे जोरात चालली आहे बरं का आता, बघा कशी जोरात.
सांज वेळ झाली आता पहिलं माझ गाव रे, नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे, नाविका रे. अगो माहेला जाते हो नाखवा, अगो माहेला जाते हो नाखवा, ओ तिच्या गोवाला कोकण दाखवा, हैया हो हैया हो हैया हो हैया हो.
पाहूया, दोन कोंबडे आलेत बरं का. आता ते कसे क- हे करतायत बघूया, ऐकूयात आपण कसे ओरडतायत.
हम्म एक दोन तीन. सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन चारा पाजीन पाणी, ओरडतो कसा कुकू चुकू बाई कुकू चुकू, कुकू चुकू बाई कुकू चुकू. सईबाईचा कोंबडा आला माझ्या दारी,
गाली सारा बाजी
भाजीन पाणी, ओरडतो कसा कक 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 क क क क. अवधूत गुप्तेचा हा कोंबडा दिसतोय भोवती. गौराई अंगणी तिला लिंब लोण कर, ऋणू झुणू त्या पाखरा जा रे माझ्या माहेर. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण कर.
अपेक्षा आहे की तुम्हाला मंगळागौरीचे खेळ आवडले असतील. हे खेळ पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवले पाहिजेत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या पुढच्या पिढीला फॉरवर्ड करा किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना फॉरवर्ड करा. आणि हो, मंगळागौरीचे खेळ आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. तसंच चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.